नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best Kitchenमध्ये. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर आपले आरोग्य हेल्दी राहिलेच पाहिजे. तर हेल्दी आरोग्य राहण्यासाठी मी आज बनवते ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर रोगप्रतिकार क्षमता वाढवणारेही मी आज पावसाळा स्पेशल लाडू बनवते. तर भरपूर असे जिन्नस वापरणार आहे. तर या दिवसामध्ये हे लाडू आवर्जून खा, आरोग्य हेल्दी राहील. आणि चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आता आपण भाजून घेणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप सर्व आपण इथे जिन्नस भाजून घेणार आहोत. तर शेंगदाण्याचा कलर चेंज होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आता भाजलेले आहे, तर आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तर इकडे आता आपण भाजून घेऊया तीळ. तर तिळाचाही भरपूर मी इथे वापर करत आहे. तर तिळाने हाडे मजबूत राहतात. तर तीळ आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. तर तीळ हे छान खरपूस भाजून घेतलेले आहेत, तेही काढून घेऊया. तर आता आपण जवस भाजूया. तर जवस ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. तर चांगले असे खरपूस होईपर्यंत हे जवस भाजून घेऊया. तर जवस ही छान भाजलेले आहेत, तर ताटामध्ये काढून घेऊया. तर आता आपण खोबरं भाजूया. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. तर सुक्या खोबऱ्याला आपण गोल्डन कलर येईपर्यंत छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर भरपूर असे हे आपले आरोग्यासाठी चांगले आहेत जिन्नस. तर आता हे खोबरंही काढून घेऊया. तर खोबरं भाजून घेतल्यानंतर इथे मी बडीशेप घेतलेली आहे आणि तीन चार इलायची पण घेतलेले आहेत आणि एक छोटासा मी दालचिनीचा तुकडा आणि दोन तीन मिरी पण घेतलेले आहेत. तर ते सर्व भाजून झाल्यानंतर इथे आपण काजू आणि बदाम थोड्याशा तुपावरती परतून घेऊया. तर भाजताना मी इथे तूप थोडंच वापरत आहे, नंतर आपण तूप शेवटी जास्त वापरणार आहोत. तर त्यामध्येच मी इथे मगज बिया आणि भोपळ्याच्या बिया घातलेल्या आहेत. तर चांगल्या खरपूस अशा ह्या तुपावरती परतून घेऊया. आणि त्यामध्येच मी आता इथे खसखस घालत आहे. दोन तीन चमचे इथे मी खसखस घेतलेली आहे. तर खसखस ही छान तुपावरती खरपूस भाजून घेऊया. तर हे सर्व जिन्नस आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. तर हे भाजलेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. आणि नंतर इथे मी घालत आहे खारीकची पावडर. तर खारीकची पावडर आपण तुपावरती भाजून घेऊया. तर सर्व जिन्नस इथे मी थोड्या थोड्या तुपावरती भाजून घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपल्याला तूप जास्त घालायचे नाहीत, अगदी थोड्या थोड्या तुपावरती हे भाजून घ्यायचे आहेत. तर कलर चेंज होईपर्यंत आपण हे खारीक पावडर भाजून घेतलेली आहे, तर काढून घेऊया. आता आपण इथे तूप थोडंसं जास्त घालायचं आहे. तर तूप जास्त घालायचं आहे म्हणजे इथे आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तर डिंकाला तूप जास्त लागते म्हणून आपल्याला डिंक फुलेपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. तर डिंक छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे, आतमध्ये कच्चा राहिला नाही पाहिजे. तर डिंक इथे तळून घेतलेला आहे, तर आता आपण काढून घेऊया. आणि जे राहिलेलं तूप होतं त्याच तुपामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर गव्हाचं पीठ छान खरपूस सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे. तर चांगलं असं हे पीठ भाजलं पाहिजे, आता कच्चा पण जाईपर्यंत.
तर गव्हाचं पीठ इथे मी वापरलेलं आहे कारण की बाइंडिंग छान होते आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगले असते. आता इथे गव्हाचं पीठ छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, तर काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहे स्टेप बाय स्टेप. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तर इथे सर्व जिन्नस आपले थंड झालेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता पहिल्यांदा आपण बडीशेप, इलायची, दालचिनी आणि मिरी पावडर छान बनवून घेऊया. तर इथे पावडर छान बनलेली आहे. तर आता या आपण सर्व जिन्नसमध्ये खजूर घेतलेली आहे. तर खजूरचे मी बिया काढून घेतलेले आहेत, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे मी गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर खजूरचं प्रमाण वाढवा आणि मस्त असे गोड होतील. तर मी इथे निम्मा खजूर आणि निम्मा गूळ घातलेला आहे. तर हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊया. आणि आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता हे थोडं थोडं मिश्रण सर्व घालून घेऊया आणि जाडसर आपल्याला हे बारीक करायचं आहे. एकदम पावडर बनवायची नाही, थोडंसं असं दरदरीत राहिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे आणि वरती तूप घातलेलं आहे. तर हे तूप मी पहिल्यांदा गर कडकडीत गरम करून घेतलेलं होतं, ते पुन्हा एकदा हे थंड झाल्यानंतर असं घट्ट झालेलं आहे. म्हणून आता इथे मी सर्व तूप घालत आहे. जे वाटीभर तूप घेतलेलं होतं ते सर्व मी इथे घातलेलं आहे. तर सर्व हाताला आता मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण इथे जी पावडर बनवली होती बडीशेपची ती घातलेली आहे आणि थोड्याशा बिया आणि तीळ वरती मी घालायला ठेवलेले होते बाजूला काढून, तेही घातलेले आहेत. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि आता आपण लाडू बांधून घेऊया. तर लाडूचं जर बाइंडिंग येत नसेल चांगलं तर अजून जरा तुपाचा वापर इथे तुम्ही करू शकता. तर हे माझं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे बाइंडिंगचं, म्हणून इथे मस्त असे लाडू बांधता येतात. तर छान असा हा लाडू बांधता आलेला आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे, परफेक्ट प्रमाण झालेलं आहे सर्व जिन्नसचं. तर इथे आपला लाडू छान तयार झालेला आहे बांधून. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. मस्त असे टेस्टी आणि खमंग असे भरपूर दिवस टिकणारे, रोगप्रतिकार क्षमता वाढवणारे, शक्तिवर्धक असे हे लहानापासून मोठ्यापर्यंत चालणारे हे लाडू तयार झालेले आहेत. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता किती मस्त असे रवाळ झालेले आहेत, जास्तीचं तूप झालेलं नाही, ऑइली एकदम झालेले नाहीत, परफेक्ट प्रमाणामध्ये हे लाडू बनलेले आहेत. तर अशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये हे लाडू तुम्ही बनवून बघा आणि हे छोट्या मुलांसाठी तर अत्यंत महत्त्वाचे आहेत आरोग्यासाठी. तर आरोग्य चांगले राहण्यासाठी हे पावसाळ्यात आवर्जून नक्की खा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तर रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.